तर गाईज, आज मम्मीच्या चॅनलवरती मी व्हिडिओचे शूट करणार आहे, म्हणजे ब्लॉग आज मी बनवणार आहे. तर आपण कुठे चाललोय?
गणपती आणायला.
तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच आम्ही चाललोय गणपती आणायला, तर कंटिन्यू राहा.
गणपती बाप्पा
मोरया!
आम्ही चाललो होतो गणपती घ्यायला. चला, गणपती बाप्पा येणार आपल्या घरी.
तर हे बघा, गणपती घ्यायला कोण कोण आलं. मामा, अय अय, हे बघा इथे काय चालू आहे यांचा.
मंचुरियन मंचुरियन. तर चल, गणपती घ्यायला चालले. चला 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 रे.
सोनू, कुठे चाललो आता आपण? कुठे चाललो?
गणपती घ्यायला चाललो.
कुठं?
गणपती घ्यायला चाललो.
तू सुख करता, तू करता बोल ना प्लीज, आरती बोल ना.
आता आम्ही चाललोय गणपती घ्यायला.
तर तो बघा आमचा हनुमान मंदिर.
आमची गाडी टेम्पो आहे.
ते मामा पाठ घेऊन. इथं बघ इथं. गाईज, लोकेशन वरती पोहोचलेलो आहेत आपण आणि आपला गणपती बघूयात आपण. हा, चांगले चांगले गणपती ठेवले तिथे. ते बघा, आई पण इथं आहे ऑलरेडी आणि रोशन मामा.
दादा आहे ना.
गाईज, गणपती आमचा कोणी बनवला? आणि इथे गौराई पण आहे ती मस्त. वाटतं गणपती आपला घेतला आपण.
आनंद.
जोरात बोल ना.
आनंद वाटला गणपती.
आता आपण तो गणपती घरी नेऊ आपल्या सोबत.
गोत्री गणपतीची आरती पाठवते काय हा?
सफेद पाल आहे नाही मामा, हिला नाव काय ठेवलं तुम्ही?
सफेद मुंगली, सफेद मुंगली. तू नाचत होती, प्रॅक्टिस करत होती काय हा गणपतीची? गणपती आमच्या पप्पानी गणपती आणला हा?
बाप्पानी गणपती.
ती गौरी सारखी दिसतो ना.
कोण?
हा, ही सारखी, पालू सारखी.
पालू. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की गणपती.
जय.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. उंदीर मामा की.
करायचं आहे, म्हणायचं आहे, आम्ही श्री विष्णूचे स्मरण करून आज दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी तुम्ही ज्या वेळेला पूजा करताय ती वेळ सांगायची आहे.
संकल्प करायचा तुला.
माझ्या कुटुंबासहित आम्ही सर्वजण मिळून आज तुमची आमच्या घरामध्ये स्थापना करत आहोत.
फुल पण टाक ना.
आम्ही आमच्या सर्व कार्याच्या सिद्धीसाठी आयु, आरोग्य, सुख, समृद्धी, भरभराट, ऐश्वर्यासाठी ही पूजा आम्ही करत आहोत. तर हे सर्व काही आम्हाला लाभू दे आणि माझ्या घरातील दरिद्री, कटकट, नकारात्मकता नष्ट होऊ दे असे म्हणून गणरायाला आपण प्रार्थना करायची आहे आणि हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडायचं आहे.
गणपती इकडे ठेव या साईडला.
संकल्प करणे म्हणजे गणपतीच्या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण कोणत्या उद्देशाने, कोणत्या कारणासाठी आपण ही पूजा करतोय हे स्पष्टपणे सांगितलं जातं.
हा, त्या तामणामध्ये टाकून दे, सोडून दे. आता दोन पहिला पाणी टाक हाताने सोडून दे.
तुम्ही वेगळा कोणता संकल्प घेऊन ही पूजा करणार असाल तर त्या त्यावेळी ते म्हणू शकता.
मग धावायचं आहे तुला.
तो गणपती पुढे ठेवा ना, तो तामण जरा पुढे खेचा.
आता आपण कलश पूजन करूया. कलशावरती.
हा, आता कलश पूजन करायचं तुला का?
सामान पुढे खेचा, गणपती तिकडे ठेवा.
हा.
हा, असं. आणि त्या गणपतीला वाहतो असं.
आहे रुमाल बिमाल आहे.
आता
आता आरती चालू करणार आहे आम्ही. आणि इथं आई मोदक बनवते. काय बनवते आई? दिवे बनवायला घेतले आईने.
दिवे बनायला येतो.
बघा आई,
आमच्याकडे गणपतीला या.
बघा इथं पूजा झालेली, आता आरती घ्यायची. आणि इथं मोठा मामा,
आरतीची तयारी जोरदार.
इथे यांचा धागा बांधणं चालू आहे.
बारकिया
भटजी बुवा आमचे मामा.
सेट में दिया था क्या? तो
आतमध्ये जेवणाची तयारी चालू आहे. बघू, ही बघा आमची मामी, मोठी मामी.
अगं मी मेकअप नाही केला.
आणि Daryachi Nakhvin तुमची
आरतीचं ताट, आरतीचं ताट बोलते, सॉरी, जेवणाचं ताट.
जेवणाचं ताट. मस्त मस्त शिरा पण बनवलाय Daryachi Nakhvinनी. आणि इथे आमची छोटी मामी काय बनवते
वडा तळते.
बघा, मामी वडे तळते इथे.
हो, वडी तळते.
मला दे हा.
येस.
कुंकू लावू.
काय? राहू दे, राहू दे.
राव स्वामी शंकर आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ
<laughs> आता कोणता प्रोग्राम करायचा आहे?
आता आमच्या दादूला ना जोखायचंय, म्हणजे त्याचं वजन करायचं. नवस आहे. काय बोलतात ग?
जोखण्याचा प्रोग्राम आजचा. आई, काय प्रोग्राम करायचा आहे दादूचा? छोटा दादूचा काय प्रोग्राम आहे?
त्याला जोखाच आहे फला फुला.
तो मामा.
गणपती बाप्पा मोरया. हे थांब, पाय बी नाही मारायचा इथे.
अरे बाबा, हे बघा आमची दमयंती आई आलेली आहे.
हा, या आरबीर लाव त्याला.
कोणाला? याला आर लावायचा आहे.
कोण कोण रिव्हर गेलते इथे या, माझ्यावर कस्टम लावा.
निघितल्या पाव. इथे हे तराजू बनवायला घेतलाय. एका याच्यामध्ये मृदुल बसेल, म्हणजे हा हा हुशार, हा हा.
सोनू, थोड्या तुला दाताचा ऑर्डर येतील.
दाताची ऑर्डर.
इकडे जास्त झाला बाबा.
काय चालू आहे? काय करताय?
दादूची तयारी चालले, त्याला आरती बिरती करतो.
इथं बघ ना.
जोखाच आहे त्याला.
नवस बोलले.
नवस बोलले.
कधी बोललेली?
आता आजारी होता ना तो पक्का, तेव्हा बोलले फला फुलां जोखीम.
घे थोडाफार.
ही बघा, एवढी फळं आणलेत त्याला जोखायला. आणि हा ड्रॅगन फ्रूट मीच खाणार आहे. हा हा.
हार पण घ्यायचंय का?
मम्मी, काय काय बनवलंयस फराळ मध्ये?
फराळाला बनवलंय मोतीचूर लाडू, हे भुज्याचे लाडू आहे, हे चुरमा लाडू आहे, हे साबुदाण्याचे लाडू आहे आणि या सातपारीच्या ज्या करंज्या असतात ना त्या आहेत. अगदी कुरकुरीत अशा करंज्या झालेल्या आहेत मस्त. देव बाप्पाला नैवेद्य बनायला हे मोदक पण बनवलेले बेसनचे. मोदक संपले.
हे तांदळाचं केले.
हे दिवे तांदळाचे आहेत आणि हे उकडीचे मोदक ना ते.
तांदळाचेच आहे.
मस्त मस्त गणपती बाप्पा. काय बोललास?
मंत्र होता.
एक शब्द बोल त्याच्यामधला, काय समजला?
शांती घ्या, शांती घ्या.
दादू जरा शांत घ्या.
शांती घे.
अरे एकदा बसले उठायचं नसतं.
मला बस झाला.
तुम्ही टाइमपास.
टाक ना ती दुसरी पण. आई टाक ना, तू बोलली ना तुझ्या हाताने टाक. आई, तुमचा नावाचं
अजून याला धरून
तांबा आधी येतोय. तांबा जरा सारखा आईला टाकू दे थोडा. टोपली चोर रे.
हो, ते नंतर आहे त्याला आधी उचल ना यार.
आई तीच का सगळी टाकता? सगळी थोडी थोडी टाकत नाही तर
नाही पण टाक.
राहू दे ना.
चला, शांततेत बसून बघा, सगळ्यांनी बसून बघा.
सगळ्या प्रकारची टाका.
बुंबरो बुंबरो.
गणपती बाप्पा
मोरया.
फिर इकडे इकडे एका जागी नको राहू ती.
बाबा बाबा.
केल्याचे तुकड्याने भरल.
झाला की झाला झाला झाला. तराजू इकडे झाला, तराजू इकडे झाला, काठी इकडे झाली.
आला वरती ना.
आला आला, ही वरती आली का काठी इकडे आड तिकडे झाली ना.
ए, टाळ्या वाजवा.
तू तू बघा खाली आहेस.
गाईजी बघा कशी चोरायला घेतलेत फळं सगळी प्रॉपर्टी.
काय तुम्हाला डबल डबल अशी ती रशी त्याला टाईट आहे. मामा त्याला म्हणून मामा के उंदीर मामा के. उंदीर मामा.